नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. अं, बऱ्याच दिवसांना आमची जोडी एकत्र बसली या आणि एकत्र बसून आम्ही आज व्हिडिओ करतोय. ह्याच्यामागं अं, मोठंसं असं कारण आहे माझा, ह्याच्यामध्ये काहीतरी माझ्या बहिणींसाठी संदेश समजा किंवा ही दुनिया कुठं भरकटत चालली आहे, या दुनियामध्ये कसं कसं बदल व्हायला लागले त्या, बरोबर आहे बघा. अं, कलियुग आणि कलियुग संपल्यानंतर कलंकी असं युग येणार आहे. तर त्या कलंकीमध्ये कोणीच जिवंतच राहणार नाही, मनुष्य जातीच जिवंत राहणार नाही. का तर घोर ताप पाप होणार आहे त्याच्यामध्ये. पण कलियुगातच कलंकी युग आले असं मला तर वाटायला लागले. कारण अं, अशी घटना घडलेली आहे. अं, आज काय माऊल्यांचं मन दुखलं तरी चालेल किंवा कोणाला संदेश भेटल, कोणाला चांगलं वाटेल किंवा कोणाला वाईट वाटेल, असं माझ्या बोलण्याचा उद्देश आहे. तर ताईंनो, भावांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी करतोय. अं, मनाला एकदम अं, असं पोळल्याने झाले माझ्या, वाईट गोष्ट आहे, खचून जाण्यासारखी घटना घडलेली आहे. आणि घटना जर ही बाहेरची असती तर मग काय व्हिडिओ करायची गरजच नव्हती. कारण काय काही जण लोक म्हणतात व्ह्यूजसाठी व्हिडिओ करतात काय, आम्हाला जर व्ह्यूजसाठी व्हिडिओ करायचा असता तर आम्ही एक दिवस सोडला नसता, दिवसात दोन दोन चार चार आम्ही व्हिडिओ टाकले असते, बरोबर आहे का नाही? पण आम्ही जे व्हिडिओ करतो कामाने काय सम म्हणजे टायमिंगच भेटत नाही, तरी पण त्यातनं प्रयत्न करतो व्हिडिओ बनवायचा. तर माझं सांगणं आहे मावल्यांना, आयाबायांना, आज मी प्रपंचावर किंवा नवरा बायको ह्या विषयावरती बोलणार आहे आणि ओरिजिनल विषय आहे, पुढं सांगेन तुम्हाला घटना काय घडली आहे. तर मावल्यांनो, तुम्हाला वाटतं नवरा तुमच्यापासून लांब राहतो किंवा कामाधंद्याला जातो म्हणजे तो तुमच्यावर प्रेम करत नाही असं वाटतं, बऱ्याच जणींना वाटतं. कामधंद्यात बघतोय माझ्याकडे बघत नाही, माझी काळजी घेत नाही किंवा मला फिरायला नेत नाही, मला अमकी गोष्ट देत नाही असं वाटतं बऱ्याच जणींना, बरोबर? तर ताईनो, नवरा जी करतोय ना गोष्टी, जी कामधंदा करतोय का, ह्याच्यात स्वतःचा कुठल्याच गोष्टी त्याचा स्वार्थ नाही, ती फक्त त्याच्या परिवारासाठी कमवतोय, त्याच्या परिवारासाठी बाहेर पडतोय, काबाड कष्ट करतोया, दिवसाची रात करतोया, कामधंदा करतो, कोणासाठी? बायकोसाठी, लेकरासाठी. त्या स्वतःसाठी त्याच्या काय असते का हौशी मोशी असते का त्याच्या? अहो उदाहरण आहे ती ताजी स चडीला बोळं जरी पडली का अशी चगदं जरी निघलं चडीचं तरी स्वतःला चडी घेत नाही, पण तुमच्या लेकराच्या हँडरायटिंग, तुमच्या लेकराच्या कपडे, बायकोचे कपडे, ह्या गोष्टी नवरा टायमावर करतो.
ह्या गोष्टी का तुम्ही डोक्यात घेत नाही आयाबायानो? ज्या कोणी घेत नाही ते त्यांच्यासाठी सांगतोय बरं का, रागाला जाऊ नका, कारण गोष्ट तशी घडलेली आहे. काळिंबा लावणारी नवरा बायकोच्या नातीला काळिंबाच लागल अशी गोष्ट घडलेली आहे. आणि अशा गोष्टीचं लय प्रमाण वाढलंय. नवरा कामाला जातो, नवरा कमवाय जातो, घरी वेळ बायकोला मिळत नाही, म्हणून बायको म्हणते नवऱ्याचं माझ्यावर प्रेम नाही. आणि बायको बाहेर तोंड काढती, बाहेर बायकोला प्रेम होतं, बरोबर का? तर नवरा कमवायच्या मागं लागला असतो, त्याला डोळ्यात पुढे ते स्वप्न असते ती आपल्या लेकरांची, आपल्या बायकोची. आयुष्यामध्ये भविष्यामध्ये कुठली गोष्ट ना बायकोला आणि लेकरांना कमी पडू नये ह्याच्यासाठी त्याची झुंज असते. या दिवसाची रात करतो, जागतो दिवस रात्र, स्वतःचा कसल्या प्रकारे विचार करत नाही ती. आता भावांनो तुम्ही बघा, प्रत्येक ही गोष्ट प्रत्येकाची आहे, प्रत्येकजण संसारासाठी आपल्या पळतोया. पण माझं माऊलींना सांगणं आहे, तुम्ही ह्या गोष्टीची जाण ठेवायची. काय करायचंय? ह्या गोष्टीची जाण ठेवायची. असं कधीच मनात आणायचं नाही की नवरा बाहेर फिरतोय म्हणजे आयुष करतोय, असं नाही. ती घरात तुम्हाला कुठली गोष्ट कमी पडू नये म्हणून त्याने घर सोडलेलं असतं, माहिती आहे का? किंवा त्याचं खच्चीकरण करणार का, ती कामावून आला घरी, तुम्ही मला वेळ देत नाही, तुम्ही बघतच नाही, तुम्ही कौतुकच करत नाही, बघा लोकांचं नवरं कसं आहे तर ते आमका कसं आहे ती तमका, असल्या गोष्टी काढून त्याच्या मनाचं कधी खच्चीकरण करू नका. कारण त्यांनी पूर्ण त्याचा वेळ तुमच्यासाठी दोन पैसे कमवण्यासाठी त्यांनी घालवलेला आहे, माहिती आहे का? कोणासाठी? तुमच्यासाठी. तुम्ही खुश राहावं म्हणून त्यांनी केलेली धडपड त्याच्या जीवाची, त्याच्या शरीराची कस्ता खाल्लेल्या आहे, त्यांनी स्वतःचा विचार केलेला नाही. त्याच्यामध्ये काय ना खरोखरच गैरसमज होतो, मला वेळ देत नाही तुम्ही, तुमचा माझ्यावर जीव नाही, तुम्ही बाहेरच फिरता आणि तुमच्याच नादात असता. तो त्याच्या नादात नसतो, तो त्याच्या घराच्या नादात असतो, तो त्याच्या प्रपंचाच्या नादात, त्याच्या बायकोच्या लेकराच्या नादात नवरा असतो, बाहेर फिरतो म्हणजे, माहिती आहे का? नाही अशी बी आहे ते बरं का, काय घरचा विचार न करता स्वतः खातेली पेतेली आयुष करतेली अशी बी लोक आहेत, मी म्हणत नाही असं. पण काही स्त्रियांना असं वाटतं, गैरसमज होतो त्यांचा की नवरा फक्त त्याचंच बघतोय, आमचं काही बघत नाही, पण ती बाहेर पडतोय तुमच्यासाठी. ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही खाता दोन घास हे कुठने येते ह्याचा विचार करा. तुम्ही अंगावर लेता ते कुठने येते ह्याचा विचार करा. लेकरांची शाळा आहे, लेकरांच्या फी आहे, त्या लेकरांचे कपडे आहे, ती पेन्सिलपासून काय म्हण ह्या दुनियात लागत नाही मला सांगा. किती खर्चिक दुनिया झालेली आहे, काय म्हणून लागत नाही, येतं कुठनं ही आधी लक्षात आणा आणि मग त्याला कोसा, मग त्याला टोचा नवऱ्याला, माहिती आहे का? त्याचा थोडा तरी विचार करा. त्याला विचारणारं कोण आहे का? आईबाप तर त्याने तुमच्यासाठी वाईट केलेली आहे ती, आईबाप तर तुमच्यापासून लांब झालेली आहे ती, कोणामुळं? माझ्या बायकोला त्रास नको, किंवा बायकोचं म्हणणं काय असतं की मला त्रास नको, राजा राणी म्हणून राहिले पाहिजे, अशा बऱ्याच जणांच्या गोष्टी केलेल्या आहेत. तुमच्यासाठीच राहिलेलं आहे बाजूला ती, बरोबर? तर मग त्याला त्रास देऊ नका.
आता काहींची अशी कमेंट, आम्ही नाही आई बाप सोडलं नाही तर असं नाही तसं नाही. भाऊ, तुमच्या घरचं वार वातावरण एकदम कल्याणदायक, एकदम सुखदायक आहे, त्याच्यामुळं तुमच्या घरात त्या गोष्टी नाही. पण एखाद्याच्या घरात ग्रस्ती होऊन गेलेल्या असतात, त्या काय वादविवाद झाले असते ते त्यांच्या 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 जीवाला माहीत असते त्या गोष्टी, बरोबर आहे का? ज्याच्या त्याच्या काय अडचणी आहेत ते ज्याची त्यालाच माहीत असते, त्या आपण काय त्याच्यावर म्हणू शकत नाही. तर मंडळी, आता आपण वळूया खऱ्या मुद्द्यावरती, जो काय आहे त्या मुद्द्यावरती वळू आपण. घटना काय घडली, आता बाहेरचा विषय नाही, माझा जवळचा विषय आहे.
सगळे तू ते आहे की.
हा बाळा, खोकला आला ना तुला, जास्त नको पिऊ गार. हा गेला खोकला, पण नको गार पिऊ जास्त.
गेली.
त्यात गलासात होत थोडी.
ग्लासामध्ये ओतून थोडं गार करून पिऊ बाळा.
गलासात गलासात होत गलासात होत
हां, ग्लासात ओतून प्या.
आणि बाटलीतलं पिऊ.
तुला.
हां हां. आता आपण मंडळी वळूया ओरिजिनल विषयाकडं. विषय असा आहे की माझा शिष्य आहे जवळचाच. आता त्याचं तुम्हाला नाव बी सांगणार नाही, गाव बी सांगणार नाही,
ते दोघांची पण होती की मम्मी.
फोटो देईन पण चेहरा काय लावणार नाही,
पप्पाला दे ना बाबा.
कारण ही नाती कशी गुंतते ती तुम्हाला माहीत आहे. एखाद्याचं उघड करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही ते. काय पण घडतं या दुनियामध्ये, माहिती आहे का? काही गोष्टी एखाद्याच्या जीवाला लागल्या म्हणजे काही होते त्या. त्याच्यामुळं फोटो देईन पण ब्लर करीन चेहरा, आधीच सांगतोय मी. किंवा एखादा थंबनेल व्ह्यूजसाठी तुम्ही म्हणता असं बनवला तसं बनवला, अशा बी काही गोष्टी नाही त्या. पण ह्या गोष्टी सगळ्यापर्यंत कळाव्या त्यासाठी व्हिडिओ बनवतोय आजचा. मंडळी, माझा शिष्य होता, गरीब परिस्थिती होती, नाजूक, प्रत्येक गोष्ट माझ्यापर्यंत शेअर करत होता, प्रत्येक गोष्ट माझ्या शेअर करत होता. आणि घरासाठी, परिवारासाठी कष्ट करण्यासाठी त्यांनी घराचा कधी विचारच केला नाही. सेंटरिंगची कामं करायचा, लोकांची गुती कामं करायचा, एखाद्याच्या साईटवरती पाणी मारायला गुतच घ्यायचं, तिथंच झोपायचं, तिथंच उठायचं, खायचं प्यायचं. कोणासाठी केलं हे? त्याच्या स्वतःसाठी नाही केलं त्यांनी, त्यांनी त्याच्या घरासाठी, त्याच्या परिवारासाठी केलं. मुलगा तर नव्हताच, तीन मुली, छोटासा परिवार, आनंदात सुरुवात होती. घरात ग्रस्ती घडली, नवरा बायकोची भांडण तंटा व्हायला लागली, बायकोने वेगळा काढला आईपासून, वेगळी राहायला लागली, स्वतंत्र राहायला लागली. मुली छोट्या छोट्या होत्या, कामधंदा करत करत ती त्याला फसवत गेली, त्याला काही कळलं नाही, कारण ती कामावर असायची दिवस रात्र. फसवत गेली, तिला वाईट छंद लागला. आणि झालं असं की आज रोजी मुली लहानाच्या थोर झाल्या, मुलीचं लग्न झाले थोरल्या.
आणि मग तुटत गेला ना विषय, तुटत गेला. बायकोनं नवरा मुठीत घेतला. असं नवरा मुठीत घ्यायचं म्हणजे काय माहिती आहे का, ही काय तुम्ही लय बाजी मारलेली नसती. सहजासहजी नवरा मुठीत येतो, पण प्रेमाने जका नवऱ्याला, प्रेमाने जिंका, त्याचं मन जिंका, त्याला धोका देऊ नका, बरं का. विषय महत्त्वाचा. त्याने विश्वास ठेवला आणि ही विश्वासाघात करत गेली. आता पोरीची लग्न झाले ते, पण विषय असा घडला आहे, मी गिरवून का सांगतो या, बऱ्याच दिवस झालं ही इकडं कामावर राहायचा, ती तिकडं तिचं काम करत राहायची, अशा गोष्टी व्हायच्या. आता आता इतक्यापर्यंत गेलं, ती त्याला भिना, डायरेक्ट सांगितलं, त्याला दिसलं असं असं तिचं अफेअर उघड झालं आणि त्याला राहवलं नाही बऱ्याच दिवस. माझ्याशी शेअर केला विषय त्याने, शिष्य आहे माझा तो, शेअर केला विषय. मी त्याला सांगितलं, बोललो असू द्या, मी सांगेन तिला, काय म्हणती तर तुम्ही मला वेळ देत नाही आणि तुम्ही आमच्यासाठी काय करता असं म्हणते. पण तिला ही गोष्ट कळली नाही की काबाड कष्ट करतो ह्याच्या स्वतःसाठी एक रुपयासुद्धा खर्च, फाटलेली पॅन्ट घालून काम करत होता, ती बांधकामावर पाणी मारत होता. मी बघितले डोळ्याने, मी जात होतो गडगडी भेटाय त्याला, माझ्यासमोरची गोष्ट आहे. एक एक दिवस डबा न्यायला नसायचा, जेवला का तर हो म्हणायचा नुसता. त्याचा अवतार बघून कसं तरी वाटायचं मला. परिस्थिती म्हणजे लय मोठी वाईट असते हो माणसाची, पण ह्याचा आधार द्यायचा असतो. माझं एवढंच सांगणं आहे की बायको म्हणजे नवऱ्याची अर्धांगिनी आहे, त्याच्या सुखात दुःखात साथ, सुखामध्ये कोणी बी साथ देईल, आयुष करता येईल, पण दुःखात साथ देणारी तीच खरी अर्धांगिनी असते मंडळी. मग वेळ निघून गेली. गेल्या सहा महिन्यापूर्वी त्यांनी मला सगळ्या गोष्टी उघड सांगितल्या की भाऊ असं असं हिचा अफेअर आहे आणि मला सापडलेला आहे आणि ते असं असं आहे माणूस, तसं तसं आहे, काय नाव घेणार नाही कारण ह्याला क्राईम म्हणते ती मंडळी, बरोबर आहे का? गुदत गोष्टी जाते त्या. मला असं असं अफेअर सापडले आणि त्याचा नंबर आहे, तुम्ही त्याला सांगा, माझं काय ऐकण्यात येते. मी नंबर घेतला त्याचा, मी त्याला बोललोय स्वतः, त्याला लय माझ्या वेगळ्या भाषेत बोललो मी त्याला, शिव्या दिल्या त्या मी त्याला डायरेक्ट, ही चुकीचं आहे म्हणलं, मी तिथे येऊन तुला अमकं तमकं करीन असं करीन, मी बोललो त्याला, धमक्या दिल्या त्या. सुधर म्हणलं, शहाणा होतो, त्यांची परिस्थितीचा तू गैरफायदा घेऊ नको. आणि बाईच निघाली बाजींदी, महत्त्वाचा विषय, ती चिनल होती, त्याच्यामुळे तर सगळा कुटाणा झाला. मग त्याला बोललो मी, अशा धमक्या दिल्या त्याला, म्हणलं पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष आहे म्हणलं मी, एक हजार पोतराज तुझ्या दारात गोळा करेन म्हणलं, येईन तिथं घेऊन, कापड काढून भोंगळा फिरून म्हणलं सगळ्या गावात तुला. आणि बोललो, आणि मंडळी तेवढं वजन दिलंय मला देवाने, लक्ष्मीने, होत्या त्या ह्या गोष्टी करू शकतो मी. त्याला बोललो मी आणि त्याने ऐकलं म्हणजे त्या टायमाला भेला ते असेल पोस्ट त्याची काय कोणी काय असं ना, मला काय घेणं देणं नाही, किती मोठा आहे किती श्रीमंत किती पैसा ह्याच्याशी काय घेणं देणं नाही. मग बोललो त्याला डायरेक्ट. मग म्हणला नाही आणि दोन चार महिने झालं रिलेशन आमचं तुटलेलं आहे होतं, पण मी जात नाही येत नाही. ते म्हणलं काय बी असू दे, पण ह्याच्या जर जीवाला धोका जर काय धक्का लागला तर माझ्या इतकं वाईट नाही त्या गोष्टी. ह्या गोष्टीत मी त्याला बोललोय, पण त्या टायमाला अशा गोष्टी रेकॉर्डिंग करायचं माझ्या लक्षात राहिलं नाही. माझ्याकडनं लई मोठी चूक झाली ती. मी त्याला बोललेल्या गोष्टी रेकॉर्डिंग करायला पाहिजे होत्या. तर तायड्यांनो विषय कधी घडला आहे तर सक्रातीच्या आधी दोन दिवस, म्हणजे तारीख असेल भोगी तेराला होती बरोबर,
हम्म, अकरा तारखेला.
अकराला घडलं ना रविवारी, अकरा तारखेला घडलेला विषय आहे. सांगेल म्हणलं पण स्वच्छ वातावरण, सणाचं वातावरण आहे सगळं माऊल्यांचं, त्याच्यामध्ये कोणाचं मन दुखाय नको म्हणून मी काही व्हिडिओ केला नाही. अशी गोष्ट घडली. मी बोललो त्याच्यावर पुन्हा मला जास्त कॉन्टॅक्टमध्ये राहिला नाही तो. म्हणला असेल कसं त्यांना मी सांगू, सारखं कॉन्टॅक्टमध्ये राहिला नाही. प्यायला लागला, दारू प्यायला लागला ती, माहिती आहे का, तीन महिने दारू पित होता, नुसता बेवड्यासारखा दारू प्यायला लागला. कामाचं आलेले पैसे, टेम्परेचर आलं घरी देत नव्हता, स्वतः दारू प्यायचा. आणि ही काय करायची त्याच्यासोबत सोलापूरला जा, कुठं आणखीकडं जा, तमकीकडं जा, इकडं जा फिरायला, हॉटेलला जा, असल्या गोष्टी करत बसली ती. आणि ह्या गोष्टी त्याला एवढं टेन्शन आलं, परिणाम झाला डोक्यावर, दारू प्यायला लागला. विचार करना, पोरगी होती तिचा एका, लग्न झाले एकीचं. मी पण बघितलं नाही त्याला, तीन चार महिने झालं मी बघितलं नाही त्याला. मी माझ्या कामात, आणि काय लक्षात लई याप असतं मागं, काय लक्षात आलं नाही. दारू प्यायला लागला आणि झाला असं त्या दिवशी रविवारी सकाळी, नाही रविवारी, हां रविवारी नाही, सोमवारी सकाळी फोन आला मला. सोमवारी, रविवारी कार्यक्रम होता आम्हाला. सोमवारी सकाळी फोन आला की असं असं भाऊ झाले. त्याच्या भावाचा फोन आला की त्याने औषध घेतले म्हणून फोन आला. माझ्या पायाखालची जमीन हादरली, सरकली जमीन. म्हणलं असं कसं होऊ शकतं, ही गोष्ट शक्यच नाही. झाले म्हणला, पोस्टमॉर्टमला नेले सोलापूरला, चार वाजेपर्यंत माहिती येईल. मग सकाळचा काय कार्यक्रम असेल ते मी गडबडीत उरकला तिथला, घरी आलो. मग मी तिकडे गेलो. त्याची आई माझ्या गळ्यात पडून रडत होती.
किती तुम्ही सांगितलं, चांगलं सांगितलं, अमकं झालं तमकं झालं, पण काय उपयोग झाला नाही त्या गोष्टीचा. आई तर म्हणत होती, त्या आईच्या जीवाला इतक्या यातनात होत्या, कारण तिने तिच्या चलाकीनं आईला लांब केलं तर लांब ठेवलं होतं. ही वेगळी राहायची, दोघंच राजा राणी असल्याने राहायचं, तर हिनं काय केलं, त्याचा घात केला. मग असं बोलण्यात नेत होतं की ती औषध प्यायला नाही, तिला ह्या दोघांनी औषध पाजलं. कोणी? तिच्या बाबांना आणि हिनं औषध पाजलं. बघा तुम्ही गोष्टी सहजासहजी करायला जाता, वाटत काटा आहे म्हणून, पण त्याचं काय घडतं, क्राईम घडतं त्याचं, ते कधीच कोणाला चुकत नाही, बरोबर आहे का? मग तसं झालं, एकटीच घेऊन गेली सोलापूरला, मड बी एकटीनंच आणलं घरी, आणतानाच सांगितलं डायरेक्ट. मग कोणाचा विश्वास बसला नाही, म्हणली तोच मारलाय, तोच औषध पाजलाय, साहजिकच आहे ना, बरोबर आहे का नाही? मग क्राईम कसं घडलंय लक्ष द्या माऊल्यांनो. नवरा एवढा डिप्रेशनमध्ये जाऊस तर तुम्ही तुमच्या आयुष्यासाठी जर अशा गोष्टी करत असाल तर याचा काही उपयोग आहे का? तुम्ही डायरेक्ट काय करा, हो का, तुम्हाला जर आवडत नसेल नवरा ना, तुझी वाट मोकळी आणि माझी वाट मोकळी, बरोबर आहे का? तू तुझ्या वाटानं मी माझ्या वाटानं, क्राईम घडत नाही, एखाद्याचा जीव जात नाही. किंवा तुम्ही नाही घेतला तरी त्याला जीव जाण्यासाठी तुम्ही भाग पाडलं. अशा ह्या गोष्टी लय चालल्या त्या आता चालू स्थितीत. पोरं किंवा नवरा मरण्यामागं काय कारण आहे, तुम्ही त्याला भागच पाडलं मरण्यासाठी, की मी नाही मारणार तुला, तू तुझ्या मनानं मारावं, अशा गोष्टी घडवून आणता तुम्ही. तर असलं काय घडलं नाही पाहिजे माऊल्यानो. तर मंडळी अशा गोष्टी घडल्या त्या एकदम दुःखद घटना घडलेली आहे. त्या दिवशीच व्हिडिओ काढायचा, पण काय म्हणजे दुःखच तसं होतं माहिती आहे का, दुःखच होतं तसं कोणाला बी तशा गोष्टी वाटणार, कारण माझ्यासमोर मला सगळ्या गोष्टी शेअर करणारा माणूस अचानक मरतोय म्हणजे हादरा बसण्यासारखी गोष्ट आहे, बरोबर आहे का? हापकण्यासारखीच गोष्ट आहे ती. माऊल्यांना असं कोणासोबत घडू नये किंवा कोणी करत असेल तर अशा गोष्टी काही करू नका. जे जे त्याचा गळा जे जे त्याला मोकळा करून द्या, त्याला भाग मारायला पडू नका. आता केस चालू आहे, केस झाली, पण मारला का मेला ही काय अजून नक्की नाही. माणूस उघडच म्हणणार आहे, सगळ्यांना टोटल माहिती होती ही गोष्ट, लपडं झालेलं तिचं. मयत उचलायची होती आणि त्यावेळेस भांडणं लागली होती, तेव्हा शेजा पाजारीनं सगळीच लोकं तिला कोसत होती आणि तोंडावर बोलत होती, तू अशी गोष्ट केली म्हणूनच झालं आणि तोच केलं, अशा डायरेक्ट बोलत होत्या बाया. जग असं उगाच म्हणाल का, सगळ्यालाच माहीत होतं तुझ्यामुळेच मेला म्हणले. वाटोळ केलं त्यांनी, स्वतःच वाटोळ करून घेतलं. मग ती दवाखान्यात आजारी आहे तो आम्हाला सांगितलं नाही, औषध प्यायला तो आम्हाला सांगितलं नाही, डायरेक्ट मडच घेऊन आली. मग तोच कार्यक्रम केला आणि जिरवाला घेऊन गेली. तर अगोदरपणा करत होती बाय, तसल्या माणसात एवढ्या बोलत होती, तो माझी काय हवस केली नाही, मी तुझी लय हवस केली, ही ना कशाची हवस केली.
म्हणजे पश्चातापसुद्धा नाही त्या गोष्टीचा. पण कसं आहे, त्याची फेड येईलच तिला आता. पहिले तिच्यावर काय ना काय नियोजन चालू आहे, गुन्हा तिच्यावर दाखल होईल, तिची तिला सजा भेटल. पण असं कायम नाही घडलं पाहिजे, बरोबर आहे का? मौल्यानो, सांगण्याचा उद्देश एवढाच, व्हिडिओ करायचा उद्देश एवढाच आहे की नवरा पळतोय खोलमध्ये त्याच्या मनात शिरून बघा तुम्ही कशासाठी पळतोय. तुम्हाला स्वतःला वाटत असेल मजा करायला घरी नवरा नाही, पण त्याला एक दिवसाचा वेळ मागा तुम्ही स्वतःहून, इकडं तिकडं जाण्यापेक्षा, पाऊल टाकण्यापेक्षा, किंवा तुमच्यापाशी जेवढ्या वेळ राहतोय ना तेवढ्याच वेळेचं तुम्ही सोनं करून घ्या, आयुष्य फुलासारखं राहील तुमचं, बरोबर आहे का? घडलेली गोष्ट दुःखद घडली, वाईट घडलेली आहे, जी नको घडाय होते ती गोष्ट घडली. आणि काय त्याचा गुन्हा नसताना म्हणजे जीव गेला. कधी कोणाच्या वाळ्या पाचोळ्या पाय दिला नाही, कधी कोणाला आरण तुझ्या आईला म्हणला नाही, बिना अपराधी गेला. तीन महिने झाल्याने बघितलं नाही. मरायच्या आधी दोन दिवस मला फोन येत होता, मी कार्यक्रमात होतो, मला फोन उचललं झालं नाही, माघारी बी केला नाही माझ्या वडीलनं. आणि डायरेक्ट कळल्यावर हा पकडलो, पायाखालची जमीन सरकली. बघा, माणसाचा घडीचा भरोसा नाही, कधी कोणाला काय होईल आणि काय नाही सांगू शकत नाही. आहे का भरोसा घडीचा? नाही. जगून घ्या, जिंदगी फुलासारखी आहे. कोणाच्या वाटत कोणी काटं बनू नका किंवा कुणाचं कोणी शत्रू दुश्मन बनू नका. दुश्मन लय होते वाटावर, हसून चला. कोणी कावलं आर म्हणलं तर त्याला कार म्हणू नका, हसा, स्माईल आहे, भांडणं मिटते ती. असं करून चला. दुनिया बेकार आहे, कोणाला चांगलं झालेलं बघत नाही, कोणाला पुढे गेलेलं बघत नाही. बऱ्याचशा गोष्टी लांब लांब आहेत त्या, काय बिघडते. आणि माझं सांगणं आहे पुरुष मंडळीला, तुम्ही बायकावर संशयसुद्धा घेऊ नका. संशयाचं भूत वाढतं, संशयाने सुद्धा बऱ्याचशा क्राईम होत्या त्या, भांडणं तणणं होत्या ती, घराचा इस्कूट होतो, इकडं तिकडं लांब व्हावं लागतं. संशयसुद्धा नाही पाहिजे नात्यामध्ये, नवरा बायकोमध्ये. क्लिअरी बोला आणि बोलून भांडणं मिटवा, काय नाही ह्याच्यामध्ये. कारण तुम्हाला सांगू का, तुमच्या बांध्यानं नातं कुठलं राहत नसतं, किंवा तुम्ही जबरदस्ती केली, दमदाटी केली, त्यानं नातं कधी तिकट नसतं, किंवा ती माणूस आपल्याला सोडून जाऊ शकत नाही असं नसतं. जे घडायच्या त्या गोष्टी घडते त्याच. फ्रीली राहावा, एकदम खुलके वातावरण द्या. त्या पुढच्या माणसाला असं मजबूर करा की त्याने आपल्याला सोडूनच नाही गेलं पाहिजे.
असा एवढा जीव लावा. होऊ द्या तुमची हाडाची काढ, काय व्हायचं ते होऊ द्या, पण त्या माणसाला जीव द्या. एकमेकाची कदर करा आणि एकमेकाचा आदर करा प्रपंचामध्ये. ह्या गोष्टी क्राईम जी घडते त्या नवरा बायकोच्या ह्या मिसअंडरस्टँडिंगनं घडते त्या. काय करायचंय, एकमेकाला चौकशी करायची, बाबा बरं आहे का, कसं आहे, काय चाललंय, झालं का नाही जेवण पाणी, खाल्लं का नाही, कामाला जाताय पण एक फोन करून विचारा, काळजी घ्या. हम्म समजून घ्यायचंय. माऊलींनी काय म्हणायचंय, कारभारी तुम्ही दमलाय, काळजी घेत जावा स्वतःची, लय काम करताय, बरं वाटेल त्याला. आणि बाया गड्यांनी सुद्धा काय म्हणायचं, अगं लय काम असतं तुला, लेकरं लय त्रास देते ती घरी, भरपूर काम असतं. हम्म एकमेकाचं गुणगान गावं, फुलासारखा प्रपंच होईल, एकदम सुखासारखा. बरोबर आहे का नाही? तू आलाच नाही, तू बोललाच नाही, तू फोनच करत नाही, तू अमकच नाही, तू हेच केलंच नाही, तू भांडी घासली नाही, ती तू धुणं धुलं नाही, माझी कपडे पडले ती, असले केल्याने काय होते, ग्रस्ती वाढती, वादविवाद वाढते, तर माणूस मनातनं उतरतो. अशा गोष्टी ती काय करू नका. मग काय चाललंय,
काय नाही, बरं चाललंय.
बरं आहे ना? काय आपल्या फॅमिलीला बोलायचं बिलायचं काय दोन गोष्टी, गपच बसली ऐकते नुसतं, ऐकते ऐकते ऐकते, मी बोलतोय बोलतोय बोलतोय.
ऐकते तुमचंच.
होय,
हम्म.
मी बी तुला वेळ देत असतो का नाही कधी?
होय. आम्ही सोबतच असतोय कार्यक्रमाला तर काय वेळ.
कधी चुकलं तर माफ करत जा मोठ्या मनानं.
होय.
हा, आपल्या फॅमिलीच्या पुढं बोलतोय मी, असं बोलू आपण घरात दोघं, पण माझ्या यूट्यूब सबस्क्राईब पुढं बोलतोय मी. जर कधी माझ्याकडनं काय चुकलं तर हक्कानं बोलत जा, सांगा जा मला. कुठली गोष्ट तुला पाहिजे असेल ती मला हक्कानं मागा जा, नवरा आहे मी तुझा, जी करतोय तुझ्यासाठी करतोय. हम्म मला ही पाहिजे, मी काय म्हणेन, मला आज नाही माझ्या देणं झालं तर उद्या तर दे, दोन दिवसानं तर दे, बरोबर आहे का? पण बोलणं गरजेचं आहे का नाही?
होय.
आहे का नाही? बोलत जा, मनातल्या गोष्टी शेअर करायच्या. हम्म नो प्रॉब्लेम ना? हॅप्पी ना?
हा.
सुखी रे संसारी माझा?
काय विचारायला लागला तुम्ही.
नाही, खरी गोष्ट आहे, आपण दोघं बोलूच, पण आपल्या मंडळीच्या पुढे ही चर्चा होणं गरजेचं आहे. काय म्हणायचं तुला?
बरोबर आहे की.
हा तर बहिणीनो भावानो, मी बोललेल्या भावनिकमध्ये काही गोष्टी कोणाच्या जीवाला लागल्या असत्याला, मनाला लागल्या असत्याला, तर खरंच मनापासून माफी मागतोय तुमची. तुमचं एक लेक म्हणून, तुमचा कोण भाव म्हणून, मोठ्या म्हणून माफ करा. पण अशा गोष्टी घडायला लागल्या त्या, आणि ह्याचं प्रमाण लय वाढलेलं आहे, खूप प्रमाण वाढलं या गोष्टीचं. थांबाव्या जागेला गोष्टी, प्रपंच मोडायची सुखाची गोष्ट नाही हो.
सोपी गोष्ट नाही जमा केलेल्या गोष्टी मोडणं. जमवायला लागते त्याला, मोडाय टाईम लागत नाही, एक काही मिनटात तुटते. काळजी घ्या. धन्यवाद. कळावे घरपरपंचा तुमचाच पूजा मनोज कसबे फॅमिली. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळे स्वस्त राहा, मस्त राहा. आणि आयुष्यामध्ये नवरा आणि बायको म्हणजे काय माहिती आहे का, चाक आहे बैलगाडीची. कशाची?
बैलगाडीचे.
बैलगाडी आहे परपंच म्हणजे दोघांनी कसं चालायचं आहे, असं संघ चालायचं आहे तर परपंच होतोय.
हम साथ साथ है.
हम साथ साथ आहे म्हणत माहिती आहे का. चाक जर चिखलात घुसलं तर गाडी मोरी जात नाही, परपंच होत नाही. शेतीला पाहिजे खत, पेटीला पाहिजे पत, आणि पती पत्नीचा असावं एकमत, तवा ह्या परपंचाला किंमत आहे. बरोबर आहे का? नाही तर काय नाही, डांगनांग बुकनांग आये बिन जाये बिन गये बिन, आहे का नाही? चला तर मंडळी, मग भेटूया पुढच्या वेळेमध्ये. बाय.